मित्रांनो, मराठी मालिकेंमधली प्रसिद्ध अभिनेत्री Tejashree Pradhan ही लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं तिने सांगितलेलं. यामध्येच आता तेजश्री ही कशामार्फत प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे याबद्दल समजलेलं आहे. तेजश्रीच्या नव्या मालिकेचे नाव होणार सून ती या घरची असं आहे. अशा चर्चा सध्या सोशल मीडियावरती रंगलेल्या आहेत. चला तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, Tejashree Pradhan व सुबोध भावे यांची नवी मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत अशा बातम्या सध्या रंगलेल्या. यावरती सुबोध भावे यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक पोस्ट शेअर केलेली आहे. यामध्ये त्यांनी होणार सून ती या घरची असं लिहिलेलं आहे. तसेच या पोस्टला त्यांनी तेजश्री प्रधानला टॅग केलेलं आहे. तसेच या पोस्टच्या कॅप्शनमध्ये लवकरच असं सुद्धा त्यांनी लिहिलेलं आहे. त्यामुळे तेजश्रीची नवी मालिका आहे असं सर्व लोक म्हणतायत. तसेच झी मराठीच्या ऑफिशियल अकाउंटवरून या पोस्टच्या खाली कमेंट सुद्धा करण्यात आलेली आहे. त्यामुळे तेजश्री व सुबोध भावे यांची नवी मालिका ही झी मराठी या वाहिनीवरती लागणार असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तेजश्री व सुबोध भावे यांना एकत्र पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.